कुक्कुटपालन शेडमधून अजगर सापला केले रेस्क्यू. आर्वी तालुक्यातील मांडला गावाजवळ असलेल्या शेतकरी मोहन मैदानकर यांच्या शेतामध्ये कुक्कुटपालन शेडमध्ये अजगर साप आढळून आलाय. कुक्कुटपालन शेडमधील अंडी आणि कोंबड्या फस्त करणाऱ्या अजगर सापाला आर्वीच्या गरुड झेप संस्थेकडून रेस्क्यू करण्यात आले. मोहन मैदानकर शेतात कुक्कुटपालन करीत असताना हा साप आढळून आलाय. मैदानकर यांनी अजगर जातीचा साप असल्याची माहिती गरुड झेप बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तुषार साबळे यांना दिली. लागलीच सहकारी सोबत घेऊन तुषार साबळे यांनी सापाचे रेस्क्यू केले. सापाला रेस्क्यू करून जंगलात सोडण्यात आले आहे. अजगर हा साप जनावरे फस्त करण्याची क्षमता असलेला साप आहे. तुषार साबळे, अनिल माहुरे, पवन मोकलकर, आदेश वानखडे, शिवा वानखडे, रवी शिंपेकर, मिलिंद मसराम, विकी मसराम, ओम पारिसे, हरीश शेंडे, आशिष डंभारे यांनी रेस्क्यू करण्यासाठी सहकार्य केले.